मैत्री प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं शिक्षकांसाठी आपण शिक्षक वाचन समृद्धी उपक्रम आयोजित करत आहोत. या उपक्रमाचं हे तिसरं पुष्प आहे आणि या तिसऱ्या पुष्पामध्ये सन्माननीय अरुंधती पाटील मॅडमचं मी संस्थेतर्फे स्वागत करतो. दोन वाचक प्रशांतजी मस्के आणि हिरवे शैला मॅडम यांचंही स्वागत करतो. प्रशांतजी मस्के आज आपल्यासमोर बखर शिक्षणाची हेरंब कुलकर्णी लिखित या पुस्तकाचं विश्लेषण करणार आहेत आणि हिरवे मॅडम या तोतोचान तेत्सुको कुरोयानागी या लेखकाचं पुस्तक आपल्यासमोर विश्लेषित करणार आहे. शिक्षकांनी वर्षभरात काहीतरी वाचावं आणि ते वाचलेलं आपल्या शाळेमध्ये अनुभवात उतरवावं या संकल्पनेतून आमच्या मातृसंस्थेचे माझे राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुण्याचे संचालक राहुल रेखावार सरांनी ही संकल्पना मांडली आणि त्यांनी एक पन्नास ते एकावन्न पुस्तकांची यादी जाहीर केली की जी पुस्तकं ही शिक्षणाशी संबंधित आहेत आणि ज्यावर शिक्षकांनी अभ्यास केला पाहिजे, ज्याचं वाचन केलं पाहिजे आणि त्याच्यातून काही शिक्षकांना आपल्या शाळेमध्ये काम करताना निश्चितपणे दिशा मिळेल असं त्यांना वाटलं आणि त्यांनी हा उपक्रम आमच्यासमोर ठेवला. महाराष्ट्रामध्ये फक्त पहिल्यांदा आपण अशा पद्धतीचा उपक्रम करत आहोत. खरं म्हणजे पुस्तकाचं महत्त्व हे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात फार महत्त्वाचं आहे आणि घरामध्ये पुस्तकं असली पाहिजेत, पुस्तकाचा स्वतंत्र कोपरा पण असला पाहिजे. या संपूर्ण संकल्पनेनं भारलेलो आपण आहोत. परंतु कुठंतरी मोबाईलच्या काळामध्ये पुस्तकांचं वाचन कमी होतंय, पुस्तकांचा संपर्क कमी होतोय असं आपल्याला जाणवतंय. म्हणून जाणीवपूर्वक हा उपक्रम आपण केलेला आहे आणि खास करून हा शिक्षकांसाठी आयोजित केला आहे की जे शिक्षक हे पुस्तक आपल्यासमोर विश्लेषित करण्या अगोदर किमान एक महिना हे पुस्तक ते वाचत असतात आणि त्यांनी वाचलं का नाही याची खात्री करण्यासाठी आम्ही एक पॅटर्न डेव्हलप केलेला आहे. त्या पॅटर्नमध्ये त्यांनी त्या पुस्तकाचं विश्लेषण लिहून आणावं लागतं. ते तेव्हा शक्य होतं जेव्हा ते पुस्तक वाचतात तरच ते आमच्या त्या पॅटर्नमध्ये लिहून आणतात आणि त्याच पॅटर्नच्या अनुषंगानं त्यांनी इथे आलेल्या सर्व वाचक मित्रांशी बोललं पाहिजे असा आमचा हेतू आहे की जेणेकरून आपली चर्चा, आपलं पुस्तक विश्लेषण हे भरकटणार नाही. या यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. आतापर्यंत यामध्ये Shrimati Burande madam, Nagargoje sir, Kiran Raut Mare sir, Bodhle madam यांनी पुस्तकं वाचलेली आहेत आणि खूप चांगली पुस्त चांगल्या पद्धतीचं विश्लेषण केलेलं आहे. मी पुस्तकांचं महत्त्व सांगत होतो की शिक्षकाच्या आयुष्यात तर पुस्तकाचं महत्त्व असलंच पाहिजे. मी एक दोन तीन दिवसाखाली एक सुंदर पुस्तक वाचत होतो. आता नागरगोजे सरांनी योगायोगानं तो विषय माझ्या कॅबिनमध्ये छेडला की भाषांचं महत्त्व त्या विषयावर आम्ही चर्चा करत होतो की आता हिंदीसाठी भांडण चाललंय बुवा आणि भाषेवरून आपण भांडत आहोत. एका बाजूला जगामध्ये वांशिक वादावरून भांडणं चालू आहेत, इस्रायल इस्रायल, आणि आपल्याकडं मात्र अस्तित्वात नसलेल्या गोष्टीवर आपण भांडण करतो, भाषेवरून आपण जास्त भांडण करतो की जी भाषा एकमेकांना जोडणारी आहे. तर त्या अनुषंगाने मी वाचत असताना माझ्या असं लक्षात आलं की भारतामध्ये पुस्तक वाचणारे सगळ्यात जास्त लोक पश्चिम बंगालमध्ये आहेत आणि त्यांची संख्या जवळपास तीस लाख आहे. प्रत्येक पश्चिम बंगालच्या म्हणजे माणसाच्या घरात शंभर टक्के पुस्तकालय असतंच असतं. आणि आत्तापर्यंत मी एक सर्वे असा केला की जास्तीत जास्त ज्ञानपीठ अवॉर्ड जे मिळालेले आहेत ते पश्चिम बंगालच्या लोकांना मिळाले. मग ती महाश्वेता देवी असो आणि पहिले आपले रवींद्रनाथ टागोर असो. ज्ञानपीठाची जर सगळी आपण यादी काढली तर त्यात पश्चिम बंगाल हे सगळ्यात पुढं आहे. आणि एक किस्सा मी असा वाट ऐकला की प्रभाकर माचवी नावाचे आपले महाराष्ट्रीयन सद्ग्रस्त होते जे इंदूरला राहत होते आणि ज्यांना पंडित जवाहरलाल नेहरूंनी साहित्य अकादमीचं पहिला अध्यक्ष म्हणून नेमलं होतं, अध्यक्ष का सचिव. नंतर ते रिटायर झाले आणि ते पश्चिम बंगालमध्ये संदर्भ भारती नावाच्या एका नियतकालिकावर काम करण्यासाठी गेले. तिथं त्यांना असं जाणवलं की ते एका ठिकाणी एका मुलीची सोयरीक करण्यासाठी गेले होते आणि त्या मुलीची सोयरीक तिथं जमण्याची प्रक्रिया सुरू झाली. त्या दरम्यान थोडा वेळ होता, लोकांच्या चर्चा चालू होता, म्हणून त्या मुलीनं त्या घरात असं विचारलं की आता मला वेळ आहे तर मला एखादं वाचायला पुस्तक मिळेल का? आणि मग तिला त्या घरात पुस्तक मिळालं नाही. मग तिनं तिच्या वडिलांना असं सांगितलं की जर मला इथं एक तास घालवण्यासाठी साधं पुस्तक उपलब्ध नसेल तर मी माझं पुढचं आयुष्य या घरामध्ये घालू शकत नाही. आणि मग आपल्याला ह्याचं गमक कळेल की का पश्चिम बंगालमध्ये तस्लिमा नसरीन येते, का पश्चिम बंगालमध्ये महाश्वेता देवी येते, ज्ञानपीठ अवॉर्ड अवॉर्ड मिळालेल्या लेखिका तिथं का जन्म घेतात ते आपल्याला पुस्तकांचं इतकं महत्त्व एखाद्याच्या आयुष्यात असू शकतं, आपल्याही आयुष्यात असतं तसं, पण ते परत परत अधोरेखित करावं आणि विशेषतः आपल्या व्यवसायाशी निगडीत असलेल्या पुस्तकांचं जर महत्त्व आपण अधोरेखित केलं तर आपल्याला व्यवसायामध्ये त्यात जास्त मदत होईल. या अर्थानं हा उपक्रम आपण घेतलेला आहे. या उपक्रमामध्ये जे लोक पुस्तक वाचतात त्यांना आम्ही पुढच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे त्याच कार्यक्रमात गौरवान्वित करत नाही, किमान ते पुढच्या दोन सलग कार्यक्रमाला आले पाहिजे आणि माझं पुस्तक ऐकून झालं मी येणार नाही असं त्यांनी म्हटलं नाही पाहिजे, दुसऱ्याचं पण पुस्तक त्यांनी ऐकलं पाहिजे. अशा लोकांनाही मैत्री प्रतिष्ठानच्या वतीनं आणि जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं आम्ही त्यांचं म्हणजे गौरवा गौरवान्वित करतो, त्यांना मानचिन्ह देऊन सन्मानित करतो. अशा प्रकारचा हा एक उपक्रम आहे. या उपक्रमाला शिक्षकांचा भरपूर प्रतिसाद आहे. अगदी एक एक महिना अगोदर शिक्षक आमच्याकडे रजिस्टर्ड करतात आणि मग या उपक्रमात दोन पुस्तक वाचल्यावर शिक्षणात काम करणारा किंवा शिक्षणाव्यतिरिक्त इतरच्या क्षेत्रात काम करणारा एखादा आपल्यासारखा मान्यवर आम्ही मुद्दामून त्याला त्यांना बोलवतो, आमंत्रित करतो की जेणेकरून त्यांनी पण त्याबद्दल थोडं भाष्य करावं, शिक्षणात चाललेले विचार, नवीन विचार त्यांनी पण थोडे समजून घ्यावेत आणि आम्हाला प्रेरणा द्यावी. असं या कार्यक्रमाचं एक छोटंसं स्वरूप आहे. आपलं हे तिसरं पुष्प आहे. सलग बारा पुष्प आम्ही चालवणार आहोत. माननीय संचालकांचं आम्हाला अभिवचन आहे की तुम्ही जर वर्षभर हे चालवलं तर मी स्वतः तुमच्या या कार्यक्रमाला येईल, असं आम्हाला त्यांनी वचन दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही नेटाने हा उपक्रम करत आहोत. वरचेवर आमची संख्या वाढते. या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य की बरोबर तो साडेपाचच्या ठोक्याला किंवा पावणे सहाच्या ठोक्याला सुरू होतो. प्रत्येकाला एक मुबलक टाईम दिलेला असतो, त्या वेळेत आपण ते संपवतो. परत एकदा मी आलेल्या सर्वांचं इथं स्वागत करतो. आमच्या संस्थेत नव्याने रुजू झालेले डॉक्टर राजेश गोरे आणि डॉक्टर भागीरथी गिरी मॅडम यांचंही या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. मी नागरगोजे सरांना विनंती करतो की डॉक्टर गिरी मॅडमचं त्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
मुळात जो स्वतः प्रेरित असतो तो इतरांना प्रेरित करतो. जो स्वतः वाचक असतो त्यांना असं वाटतं की इतरांनी पण वाचन करावं. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा नसेल, डॉक्टर योगेश सुरवसे सरांनी जी पुस्तकं वाचलेली आहेत, त्यांचा जो संदर्भ त्यांच्याकडे आहे तो मला वाटतं फार कमी लोकांकडे तो असेल. मला काही वाचायची गरज नाही आणि पुस्तक वाचायची गरज पडत नाही. पण मला वाटतं या सगळ्यांमधून वेळ काढून स्वतःला अपडेट कसं ठेवावं त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर योगेश सुरवसे सर. सरांनी प्रस्तावकामध्ये खूप संदर्भ आपल्यासमोर मांडलेले आहेत. आपला फारसा वेळ न घेता त्यांचे जे वाचक आहेत त्यांना आपण.